श्री अजित गुलाबचंद यांचे समारंभ संपन्न सचोटी आणि निष्ठा हा आणि निर्माणाचा आधार आहे विद्यार्थ्यांनी आपल्या अपयशातून शिकण्याची गरज आहे अपयशाने खचून न जाता विद्यार्थ्यांनी यातून मार्ग काढून यश संपादन केले पाहिजे विविध रणनीती आणि अनेक साधनांच्या माध्यमातून यशाची शिखर चढता येतात म्हणून निराश न होता प्रामाणिकता राखत यश मिळवावे असे प्रतिपादन निकमार विद्यापीठाच्या विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष आणि एच एस सी लिमिटेड प्रमुख श्री अजित गुलाबचंद यांनी केले देशातील पहिली कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंट मधील विद्यापीठ म्हणून ओळख असणारी निकमार विद्यापीठ पुणे यांचा पहिला दीक्षांत समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निकमार विद्यापीठाचे अध्यक्ष डॉक्टर अनिल कश्यप होते यावेळी कुलगुरू डॉक्टर सुषमा एस कुलकर्णी परीक्षा नियंत्रक डॉक्टर आदिनाथ दामले आणि कुलसचिव डॉक्टर प्रशांत दवे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते दरम्यान पहिल्या दीक्षांत समारंभात एम बी ए ॲडव्हान्स कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंटचा विद्यार्थी लक्ष्मणन एम बी ए ॲडव्हान्स प्रोजेक्ट मॅनेजमेंट दोन हजार चोवीसचा विद्यार्थी फटगर रवींद्र नारायणन एम बी ए रिअल इस्टेट आणि अर्बन इन्फ्रास्ट्रक्चरचा मॅनेजमेंट विद्यार्थी दोन हजार चोवीसचा बोंडे कुणाल शांताराम पी जी पी क्वांटिटी सर्विंग आणि कन्स्ट्रक्ट मॅनेजमेंट दोन हजार चोवीसचा विद्यार्थी विपुल भालदे पी जी पी क्वांटिटी सर्विंग आणि कन्स्ट्रक्ट मॅनेजमेंट दोन हजार तेवीसचा चा विद्यार्थी प्रजापती शिवप्रसाद बाराखुराम आणि पीजीपी मॅनेजमेंट ऑफ फॅमिली ओन कन्स्ट्रक्शन दोन हजार तेवीसचा चा विद्यार्थी चोपट्या श्रेनिल विजयभाई यांना सुवर्ण पदक प्रदान करण्यात आले तसेच विविध विद्याशाखेतील सातशे नव्वदहून अधिक पदवीधर विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली निकमार विद्यापीठाच्या विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष आणि एच एस सी सी लिमिटेडचे प्रमुख श्री अजित गुलाबचंद म्हणाले की अपयश ही यशाच्या जवळ घेऊन जाणारी आणि विविध बाबींचे मार्गदर्शन करणारी संस्था तुम्ही मजबूत निर्माणासाठी मेहनत घेऊन मानवता समृद्ध करण्यासाठी प्रयत्न करावे निकमार विद्यापीठाचे अध्यक्ष डॉक्टर अनिल कश्यप म्हणाले की विद्यार्थ्यांच्या जीवनातील अत्यंत महत्त्वाचा आणि त्यांच्या मेहनतीचा प्रत्यक्ष अनुभव घेण्याचा दिवस आहे निकमार हा विचार एकोणीसशे मध्ये सुरू करण्यात आला आहे तेव्हापासून आतापर्यंत अनेक फळे या वृक्षाला आली आहेत संशोधन आणि नव तंत्रज्ञानाच्या शिकविण्यासाठी आणि शहरी विकासासाठीचे अभ्यासक्रम येथे शिकविले जातात ही आताची बॅच सगळ्यात महत्त्वाची आणि उच्च स्टँडर्ड सेट करणारी आहे आम्ही इंडस्ट्री रेडी विद्यार्थी घडविण्यासाठी प्रयत्नशील आहोत भारताच्या विकासासाठी आणि विविध शहराच्या विकासासाठी आमचे विद्यार्थी कटिबद्ध असते आम्ही निकमारच्या बदल घडविणारे आणि व्यावसायिक निर्माण करणारे हात शैक्षणिक वातावरण तयार करण्याचा आमचा मानस आहे कुलगुरू डॉक्टर सुषमा एस कुलकर्णी यांनी प्रस्तावना केली त्या म्हणाल्या की विद्यापीठाने व्यावसायिक कौशल्य विकसित करण्यासाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आहे आमचे ध्येय आहे की स्किल टेक्नो मॅनेजर निर्माण करणे आणि त्याद्वारे व्यावसायिक निर्माण करणे हा आहे शाश्वत विकासासाठी आतापर्यंत दोनशे सत्तावीस संशोधन पेपर प्रकाशित केली आहे परदेशातील विविध विद्यापीठांसोबत एम ओयू केल्याने आमच्या विद्यार्थ्यांना परदेशात संधीची दारे उघडी झाली आहेत मेरे को भारत भारतीय रेलवे あれま先生。<laughs> Yeah. <laughs>